नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत Kadak Baat. धर्म धर्म हा शब्द आपल्या सर्वांच्या अतिपरिचयाचा. आता माझं बोलणं ऐकणारा असा एकही माणूस नसेल ज्याला धर्माविषयी काहीच माहिती नाही किंवा धर्माविषयी ज्याचं काहीच मत नाही. प्रत्येकाचं धर्माविषयी काही ना काही मत असतंच, कारण लहानपणापासून आपण आपल्या घरातून, आजूबाजूच्या परिसरातून याबद्दल ऐकत आलेलो असतोच. पण तरीही धर्म या शब्दाची विशिष्ट व्याख्या करायला आपल्याला सांगितलं तर आपल्यापैकी बहुतेकांना निश्चितच असं काही सांगता येणार नाही, कारण धर्म हा शब्द वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या कारणांसाठी आपण वापरत आलेलो असतो. म्हणजे बघा की जर आपण म्हणालो की आम्ही धर्म केला, तर आपल्याला म्हणायचं असतं की आम्ही दान केलं किंवा चांगलं कर्म केलं. जर आपण म्हणालो की अमुक एक गोष्ट करणं हाच माझा धर्म आहे, तर आपल्याला म्हणायचं असतं की अमुक ही गोष्ट करणं माझं कर्तव्य आहे. जर आपण म्हणालो की मी नेहमी धर्मानं वागतो, तर आपल्याला म्हणायचं असतं की मी नेहमी नीतीनं वागतो. थोडक्यात काय तर धर्म हा शब्द आपल्याला समाजात दान, कर्म, niti अशा अनेक अर्थाने वापरला जातो. एका विशिष्ट पद्धतीची उपासना करणारा आणि एकसारखाच चालीरीतींचं पालन करणारा समुदाय हा एक धर्माचा प्रचलित अर्थ आहे. पण या अर्थाशिवाय आपण धर्माला कर्म, niti यासारखे अनेक अर्थ दिलेत आणि हेच आपलं वेगळेपण आहे. आपल्या भारतीय परंपरेत धारायती इति धर्मः असं म्हटलं गेलंय, म्हणजे जो धारण करतो तो धर्म. पण काय धारण करतो असा प्रश्न निर्माण होतोच. मला वाटतं या व्याख्येत धर्माची व्यापकता अंतर्भूत आहे. सर्व समाजाला धारण करणारी संस्था म्हणजे धर्म, जी सर्वसमावेशक असेल, स्वतंत्र अवकाश मिळवून देणारी असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळानुसार विकास पावणारी असेल. तिच्यात लवचिकता असली तरच ती सर्व समाजाला धारण करू शकेल आणि टिकून राहू शकेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्माचा संबंध नीतीशी जोडलाय. माणसाचं आयुष्य नीतीनं बांधलेलं नसेल तर धर्माला काही अर्थ उरणार नाही. niti म्हणजेच धर्म असं आंबेडकरांचं मत. कवी केशवसुत सुद्धा नीतीची अपरिहार्यता सांगतात. ते म्हणतात की धर्माचे माजवूनी अवडंबर, नीतीला आणि ती अडथळे, विसरुनिया जे जातात खुळे, नीतीचे पद तेथेच न ढळे, धर्म होतसे तेथेच स्थिर. माणसाच्या जगण्यातली नैतिकता ही अतिशय महत्वाची आहे, मूलभूत आहे. उत्क्रांतीच्या हजारो वर्षाच्या प्रवासात आपण ती मिळवली आहे. त्यामुळे नीतीशिवाय धर्म केशवसुतांच्या म्हणण्यानुसार अवडंबरच होईल यात शंका नाही. त्यामुळे मी धर्म पाळतो किंवा मी धार्मिक आहे असा आपला दावा असेल तर आपण नैतिकता पाळतो का हेही तपासणं महत्त्वाचं आहे. आपण आपल्या जगण्यात सर्वसमावेशक दृष्टिकोन ठेवतो की संकुचित आपण इतरांच्या आस्थेचा, विचारांचा आदर करतो की त्याचा तिरस्कार करतो. आपण चांगल्या बदलांचा स्वीकार करतो की जुन्या जीर्ण गोष्टींना चिटकून राहतो. आपण सहकार्य आणि सहवासावर विश्वास ठेवतो की दुसऱ्यावर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतो. या गोष्टी आपण स्वतःला विचारायला हव्यात.
यावरूनच आपण खऱ्या अर्थानं धार्मिक आहोत की नाही हे ठरणार, नाहीतर तो धर्म नसून केवळ भ्रम असेल. आम्हाला धर्माचा जो अर्थ समजला तो तुमच्यासोबत शेअर केला. तुम्ही सुद्धा तुमचे विचार कमेंट करून आम्हाला कळवू शकता आणि अशा विचारांवर तुम्हाला अधिक ऐकायला आवडेल का हेही सांगू शकता.